Bhadgaon शहरातील शांतीनगर येथे घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्याने तेथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तेथील असलेले शौचालयात मुबलक पाणी नसल्याने महिला वर्गांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत तेथील रहिवासियांचे मानसिक, शारीरिक त्रास सोसावा लागत आहे. प्रशासनास तोंडी व प्रत्यक्ष मोबाईलवरून संभाषण करून देखील सुद्धा दुर्लक्ष केलं आहे. एका बाजूला नगर परिषदेला स्वच्छतेचा पुरस्कार मिळतोय, तर दुसऱ्या बाजूला घाणीचे साम्राज्य मागासवर्गीय वस्तीमध्ये निर्माण होत आहे. असे असताना संबंधित आरोग्य यंत्रणेने आपल्या कर्तव्यात कसूर केलेला दिसून येत आहे. याबाबत चोवीस तासाच्या आत स्वच्छता व गटारीची साफसफाई न झाल्यास गटारीतील घाण नगरपरिषद Bhadgaon कार्यालयात येथे टाकण्यात येईल. या आशयाचे निवेदन आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजता Bhadgaon नगर परिषद लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ रेखाताई मालचे यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे Bhadgaon तालुका अध्यक्ष एस डी खेडकर अण्णा यांच्यासोबत कार्यकर्ते व शांतीनगर रहिवासी यातर्फे देण्यात आले.
गाव नगर परिषदेचे आपण आज जे निवेदन दिले, नेमकं काय विषय होता?
आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या Bhadgaon शाखेच्या वतीने शांतीनगरमधील रहिवास असलेल्या तिथल्या रहिवाशांचं आरोग्य तिथल्या घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे धोक्यात आलेलं आहे. अनेक वेळा नगरपालिकेला प्रत्यक्ष भ्रमणध्वनीद्वारा कडून सुद्धा त्या ठिकाणी नगर परिषदेच्या प्रशासनाने यापूर्वी दुर्लक्ष केलेलं आहे. असं असताना आम्ही ह्या वेळेला अ, लोकनियुक्त नगराध्यक्ष अ, ताई यांना अ, आम्ही स्वच्छतेबाबतचं निवेदन दिलेलं आहे. जर तेथील स्वच्छता ही चोवीस तासाच्या आत न झाल्यास आम्ही तो तिथला केर कचरा आणून नगरपालिकेचे सीओ यांच्या कॅबिनमध्ये अ, आम्ही तो कचरा घेऊन येऊन टाकू आणि होणाऱ्या परिणामास संबंधित प्रशासन, आरोग्य यंत्रणा त्या ठिकाणी जबाबदार राहील. या अशा प्रकारचं आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाने याची दखल घ्यावी म्हणून आम्ही त्या बाबतीत आमचं निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.